समजा फॉर एक्झाम्पल आता असं आपलं म्हणणं आहे,
पण हे व्हायला वेळ लागणार नाही, पूर्ण मस्त निघाला मस्त पेमेंट.
तर मग तेच कोणते त्यांचे ऑनगोईंग ऑलरेडी आहे ना. तुम्हाला मी कालच विषय नाही बोललो का आपल्याला काय करायचं, ज्यांचे काम चालू आहे त्यांच्या आत्ता मस्त काढेल नाही, पण जर यादा कदाचित जिल्हा परिषद आचारसंहिता लागली त्याच्या आपण आचारसंहितेत काढू शकतो का नाही? मग उद्या ते असं म्हणायला नको की आमचं ओके असतं, आमचं मस्त का जनरेट नाही केलं, म्हणून त्याच्या आधी आपल्याला एकदा ऑनगोईंग आणून सोडणे आणि मग आचारसंहितेत आपण मग यायचं ऑनगोईंग असतं म्हणजे हे काढू शकतो आपण, म्हणून त्यांना आधी आचारसंहिता एकदा एकदा एक एक डिमांड त्याला एकदा ऑनगोईंग करणे आपल्याला.
डिमांड एकदा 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 काय साहेब, तुम्ही रोजगार सेवकला सूचना द्या, म्हणजे ते डिमांड करते प्रत्येक लाभार्थी तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही.
हा ना, आम्ही तशी त्याला
बरोबर.
ते बरोबर ना.
तुम्ही त्या रोजगार सेवकला डिमांड घेतली म्हणजे पुढे चालतं.
हा नाही, आम्ही तसं रोजगार सेवकाला बैठकीत आदेश दिले.
रोजगार सेवकाची बैठक
फक्त त्यांना काय सांगणं आहे की बाबा आपले एकशे वीस आधी द्यायचे कामं रनिंग आहे, त्याला एकदा आपल्याला आचारसंहितेचं निमित्ताच्या आधी ऑनगोईंग करून घ्या आणि त्याला एकदा आपण सगळ्या फ्लोमध्ये आणलं की उद्या ते म्हणायला नको ना बाबा आमचं काय आले, असा विषय.
उद्या परवा आता वाटलं तर तुमचं तर आता एवढा मोठा हॉल बांधला ना, बोला पुऱ्या
म्हणून त्याला एकदा हे करू द्या. बाकी या गोष्टी
का हो साहेब, तुम्ही ऑन गोईंग ऑन गोईंग हे ते म्हणता शेतकऱ्याला, हे उपोषणाला बसल्यानंतर तुम्ही मस्टर काढून राहिली.
आता आता झालाच त्याला मामा बोलली तेवढं, पण बाबा आमची एवढी
ते विषय झाला ना
लय लय पाकिस्तान परिस्थिती झाली
आता
नाही नाही साहेब, एकदा वन कार्ड भेटलं मग मस्टर काढायला काय अडचण आहे?
हा ना, हा ना. हे काय केले ना- नाही नाही आचारसंहितात नवीन मस्त नाही का.
आचारसंहिता काय लागतं? मग वन
साहेब, नवीन काम नाही ना. आता विहीर आज केल्या का यांनी?
हा नाही नाही हा ना.
हे तुमच्या नगरपालिकेच्या अगोदरचे डिमांड तुम्ही घेत नाही ना, तुम जोखी तुमची ना.
तसं नाही. नाही, ते आम्ही घेतलं ना, रोजगार सेवकाची मीटिंग लावली, डिमांड आज हे काय
तुम्ही एक करा साहेब, आता हे सरपंच आहे कडसखेडचे, तुम्ही संबंधित इंजिनियर आणि जो तिथं रोजगार सेवक आहे तुम्ही स्पॉटला राहा, हे ग्रामसभा लावते, त्यातून तुम्ही डिमांड घ्या सगळे.
हा, माहिती आहे मला. नाही, तशी रोजगार सेवक की डिमांड दिली की ऑनलाईन डिमांड घ्या.
अरे तिथून घ्या तुम्ही, पण रोजगार सेवक सांगतो माझ्या प्रेशर राहतं. समजा कड साहेब आहे, हे म्हणते देऊ नको, तोंडी आहे ना सूचना दिली, रोजगार सेवकला यायचे सूचना पाळणार ना, गावाला सूचना नाही पाळत आणि तुमच्या प्रेशर मध्ये बोलत नाही ते.
बरोबर.
मस्टर सगळे काढून आता आता मस्टर
नाही, मागचं काय साहेब, आता हे जे म्हणलंय आता आचार जिल्हा परिषद आचारसंहिता लागली, तुम्ही ते कारण देणार आहे. आता मागं पावसाळ्याचं कारण होतं, तुम्ही तुमच्या ह्याच्यात राहिले, जिल्हा परिषदच्या कारणाला शेतकरी काय अडचण येते नाही, द्यायचं काय चुकी आहे जिल्हा परिषद आचारसंहिता लागली.
नाही नाही पण ते आता काय काय असतं
जिल्हा परिषदच्या आचारसंहितेला आणि ह्याचा तुमचं आता हे म्हणले ना, मास्टर आधी हे केलं ना, त्याला आचारसंहितेचा काही संबंध नाही.
नाही नाही ऑनगोईंगचा नाही हो, ऑनगोईंग नवीन नाही करता.
एखाद्यानं काम नाही चालू झालं
साहेब, याचं म्हणणं आहे, जे लाभार्थी समजा यांनी आजपर्यंत यायला वर्क ऑर्डर सगळे भेटेले, पण यांना समजा इंजिनियर आहे, त्यांनी इंजिनियर जिओ टेक्निक केला आणि मस्टर नाही निघलं, ते ते आचारसंहितेत अडकतं.
हा.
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 ते करून घ्यायला पाहिजे.
याची वर्क ऑर्डर आज नाही निघले ना, यांनी मग जिओटेक आता मारून द्या ना.
नाही नाही जिओ टॅग मारल्यावरच वर्क ऑर्डर निघते.
एका डिमांड आता मागणी करून घ्या.
जिओ टॅग झाल्यावर
जिओ टॅग झाल्यानंतरच वर्क ऑर्डर निघते मामा, जिओ टॅग शिवाय वर्क ऑर्डरचा विषय
यावर्षी अं, मला वाटतं सत्तरशे अठ्ठ्याण्णव लोकांचं वर्क तयार झाले कामाचे, त्या ते वर्ष लागवड गायगोटा नसेल ते आता यावर्षी
नाही, गायकवाड समजा विहिरी आहे तिथे.
हां, मग आता त्याच्या जवळपास नऊशे लोकांचा तफावत आहे एस टी एस मध्ये.
लागवड विहीर. हा. हा.
एकोणीसशे सत्तेचाळीस लोकांचं E S T S
हा.
पाचशे एक्क्याऐंशी, पाचशे एक्क्याऐंशी.
झाले.
त्याच्यामध्ये नाही का तुम्हाला ते जे तफावत दिसते ना, ते ऑनलाईनचं थोडं वेगळं आहे. त्याच्यामध्ये झिरो झिरो जे दिसतं का, म्हणजे ते मंजूर झाले नाही नाही राहत. झिरो झिरो जे त्याच्या समोर येतं नाव लाभार्थीच्या समोर, म्हणजे ते मंजूर नाही झालेली. त्याची बीडीओ साहेबांना आम्हाला यादी दिलेली आहे आणि ती यादी जे प्रस्ताव आहे आम्हाला बीडीओ साहेबांकडे सगळे कलेक्ट करणे. आता आमच्या फायली वगैरे ते चेक झाल्या सगळ्या. आता ज्या राहिलेल्या फायली समजा काही त्या फायली क्लिअर करून तुमची उमेदवार जे प्रस्ताव आहे मागून घ्यायचे आणि फायली टेबलला ठेवायचे. साहेबांकडे पत्रही दिलेले आहे आम्हाला त्या संदर्भात.
मला काय म्हणायचं, फाईलची टिप्पणी झाली, नंतर वर्कआउट झाला, एस्टिमेट सेंड केलं पीटीओ लोकांनी सगळं, त्याच्यानंतर काही लोकांचं केस पण झाले, एस पर लंबित आहे. पण एस साठी फाईल छाननी करायचं काम ऑलरेडी.
नाही, नाही.
ऐका ना ऐका, छाननी करणं बीडीओचं कामच नाही. त्यासाठी स्वतंत्र यंत्रणा आहे. तुम्ही सीडीओ आहे, तुम्ही पीटीओ आहे सगळे आणि एपीओ समजा तुम्ही, तर तुमच्या याच्यातून टिपणी ज्यावेळेस तयार होऊन जाते, तांत्रिक मानव ज्यावेळेस जातो त्यावेळेस फाईल तपासून दिल्या जाते. आता बीडीओ फक्त फाईल तपासणार आहे का? हे काम बीडीओचं नाहीच आहे.
तपासासाठी नाही. त्यांचं काय आहे की बाबा आता काय बऱ्याच वेळेस काय झालं, त्यांच्या फायली ग्रामपंचायत कडून इथं पोहोचल्या नाही.
त्यांची सही हा. हम्म.
मग त्यांचं म्हणणं काय बाबा, जर फाईल माझ्यासमोर जर मला ते पाहिजे नाही म्हणे, मला फक्त इथं फाईल उपलब्ध आहे.
ते पहा, त्यांना पाहा- पाहण्याबद्दल वाद नाही हो, पण प्रत्येक फाईल पाहणं बीडीओचा अधिकार नाही.
त्यांचं म्हणणं- हा, ते- हा, नाही, ते पाहणार नाही.
त्यासाठी यंत्रणा स्वतंत्र. बीडीओ कोणती कोणती फाईल पाहणार
त्यांचं म्हणणं आहे की बाबा ती फाईलच इथं उपलब्ध आहे की नाही. जर समजा उद्या फाईलच नाही आणि मी एस केलं आणि उद्या समजा एखादा म्हणला की बाबा फाईल नसताना तुम्ही एस केलं, मग कसं होईल? म्हणून त्यांचं म्हणणं आहे की बाबा फाईल इथं उपलब्ध आहे, एवढंच मला सांगा म्हणे.
काही कारण सांगता का?
नाही अरे अरे, तसं नसतं त्या गोष्टी.
नाही, मग ते हे- यंत्रणा
तसं नाही.
असं होतं ना.
ते म्हणजे काही चुकीचं व्हायला नको त्यासाठी ब- खालचे कर्मचारी बी खबरदारी घ्यायला लागले त्या ठिकाणी.
ते बराबर सांगू साहेबाचा जो विषय आहे ना, साहेब बराबर काय त्यामुळे म्हणलो नाही, कारण टिपणी बनवला ते आपल्याला परत आता यांच्या लॉग इन मधून मंजुरी द्यायची आहे आपल्याला, तर परत सगळ्याची आपल्याला सह्या तर घ्यावं लागणार, या बीडीओ साहेबांची आपल्याला सही घ्यावं लागणार, त्यानंतर त्यानंतर मग आपल्याला मंजुरीची प्रक्रिया करावी
साहेब त्यांनी म्हणायचं ग्रामसभेतून जेव्हा ठराव होतो कंप्लीट असल्याशिवाय ग्रामसभा सातबारा त्यांचा सातबारा असल्याशिवाय मंजुरी देत नाही.
हा.
हा त्याचा ठराव घेतला.
हा.
सेकंड स्टेप ते इथं आलं पंचायत समितीला, हे तुमच्या लेवलला आलं ना, इनवर्डला ज्यावेळेस आलं तुम्ही तांत्रिक मंजुरी त्याच्या पुढची प्रक्रिया आहे ना ती.
नेमकं हे आकडा किती बाकी आहे
मग आता हे पुढची प्रक्रियासाठीच आम्हाला करायचं आहे आता हे चारशे पाचशे
नाही, हे कारण नाही न्याला आजच्या याला.
नाही नाही चारशे पाचशे राहिलेले फक्त आमच्याकडे, ती मंजुरी द्यायची आहे.
हा, मग ते राहिले तर ते पै आज थोडी दाखल झाले ते.
नाही, मागचे जे झालेले आहे ना ते मागे तांत्रिक अडचणी- नाही, तांत्रिक अडचणीमुळे राहिलेले ना, व्हिडिओ झाले मध्ये त्याच्यामुळे
हा. व्हिडिओ झाले पहिले व्हिडिओ नेला ना, पहिले तर नाही नेला व्हिडिओ पहिले.
काय आमच्या शेतकऱ्याला परेशान करू राहिले तुम्ही? अरे आधीच तर झाले यांना आत्महत्या करू राहिले. इकून तिकून हे हे दोन यायला जर करायला लावले
झालं, हे झालं का?
बाकी आहे ना तुमचं ते
मुश्किल व्हायचं काम आहे.
त्या दिवशी करून द्या सोळा तारखेला.
आपण सांगितलं आता ते करू तर नाही शकत आम्ही, सांगायचं काम केलं आमचं तुमच्या त्या फाईल दिलं आम्ही साहेबांना ते केवळ साहेब
तुमच्या सांगा ते लोकांना शकतात पैसे काढून हिरी गेल्या, घरं बांधली दहा दहा लाखाची, एक एक लाखाचा.
तुम्हाला त्रास द्यायचा हेतूच नाही आमचा. तुम्ही आमचे दुश्मन आहे का?
बरं, बीडीओ साहेबांनी यायला की इकडे अलर्जी का वस्ती किती इकडे आले होते?
नाही साहेब, मीटिंग मध्ये
तीन दिवसापूर्वी उपोषण नाही.
जालन्याला गेलेले.
काल एखादी भेट घ्यायची
मग ते जर ते उच्चवर्णीय आहे ना, आम्ही जसं बघ-
आता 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 कसं करता? सोडता सोडता.
साहेब, तुम्ही तालुक्याचे समन्वयक अधिकारी आहे, तुम्ही व्हिडिओना झापा जरा त्याला म्हणा.
आता कसं बोललो तो? आता कसं बोलवतो?
ते तिकडं ऐका ना.
कोणाला बोलवतो?
कमीत कमी पत्रकार तरी बरे चांगले येतले त्यांना.
नाही नाही, बीडीओला बीडीओ साहेबाला भरपूर बोलले ते फोनवर.
कि- किती आता काय बोललो? आता सोडा, माया म्हणा ऐका.
समन्वय.
साहेब, ते रोडचे मस्त चालू करा.
तुम्ही तुमच्या अधिकाराचा वापर, अधिकाराचा वापर म्हणजे आम्ही ते म्हणत नाही साहेब.
सार्वजनिक बरं का साहेब, सार्वजनिकच्या कामाला नियम अटी जास्त घातल्या जात नाही बरं का.
आता सोडून द्या. हा, please. हा?
तिथं टक्केवारी जास्त भेटते बीडीओ लोकायला, सीओला त्याला बरं का. ते कामात तिथं मग त्याला मजूर हजार जसं चालतं तिथं सगळं दाखवून घेते ब- एखाद्या पण आता रस्त्याला काय करतं नवीन साहेबांनी नेम काय काढा, एखाद्या गटात जर पत्नीच्या नावानं पाणी असलं किंवा दुसऱ्या गटात जर अं, विहीर असली तर त्याला लगेच फायली बाजू काढून लावल्या.
हं.
मजूर फायलीला कशाला तुम्ही हे करायला पाहिजे? आता माझ्या माझं समजा माझ्या गावातला शेतकरी त्याची विहीर मजूर झाली, त्याची एक तीन एकर जमीन इकडे बराना लोकांनी फाटीकडे आणि एक तिकडे गावाच्या पलीकडे शिवाला समजा तिथं दोन एकर समजा, मग त्याला आता त्या तीन एकरात विहीर करायची आणि ते तिथून तीन किलोमीटर अंतर इकडे पाईपलाईन आणणार आहे का? द्यायला पाहिजे ना त्याला, जर दोन एकर तिथं द्यायला पाहिजे, कशाला अडकते घालायला पाहिजे? पण नेमकं शेतकऱ्यांच्या
आपण आपण काय करू? आपण काय करू? ऐकून घ्या. आपण काय करू आता? उपोषण सोडा. आपण सकाळी तुम्ही मी तहसीलदार साहेब आपण बीडीओ जाऊ.
उपोषण तुम्ही
नाही, बोलू ना, बीडीओ साहेब.
हा?
काल इंजेक्शन
अहो, ते ग्रामविकास मंत्री बैठक आहे.
नाही, नाही,
येतील ना meeting
कारण काय त्रास आहे मला माहिती आहे.
ग्रामविकास मंत्र्याचे मंत्री.
आमचं चुकलं आम्ही
मग येऊन गेले ना.
अहो, मग आता ते बी येतील ना, ते काही कुठे नाही येणार.
बीडीओ साहेबाला यायला काय?
कागद घेऊन
ठीक आहे, मस्त तालुक्यात केले त्याच्याबद्दल उशिरा होत नाही, आम्ही कौतुक करतोय
दोनशेच्या म्हणजे दोनशे त्र्याऐंशी आकडा गेला.
थोडंसं जरा
बरं का? खरे?
संध्याकाळपर्यंत भरपूर होऊन जातील ते मस्त.
दोनशे
सोडून द्या. हा?
दोनशे अभाव झाले.
चहा सांगू
मी स्वतः सकाळी बसलो नऊ वाजता.
हा? हा?
पंधराशे काम होईल साहेब विहिरीचे सध्या प्रगती पथावर.
अहो, पण आता ते एक सगळं होतं ते ना. आणि ना म्हणजे हे पहा,
सांगू का ज्यूस सांगू का?
नाही, नाही, ते
पाणी.
हे, मी काय म्हणतो, झिरो होते, झिरो होते ना, तर ते आपण चालू म्हणजे झाले ना आपले.
सोडत नाही.
फॉलो घेतलेला आहे नारायण भाऊ ना.
चार चार वेळेस झिरो केले साहेब.
नाही नाही, असे मस्त निघले नव्हते ना.
पण त्यावर मागणं पूर्ण झाली ना आमचं. आता जोपर्यंत एक याची कागद नाही तोपर्यंत उठत नाही.
हे प्रोसेस चालू आहे.
मस्त आवाज नसता नसतं बसलं तरी ते त्यावर देणार होते.
बरं, अजून काय पाहिजे तुम्हाला?
प्रलंबित कामाची एस टी एस फक्त वरकोड काढून ठेवले ते. आणि पुन्हा ज्या लोकांची मागणी, काही लोकांना ऊस लागवड घेणं असेल, काही विहीर घेणं असेल, मागील त्याला योजना त्याला काय अशी आटणी बीडीओ साहेबांना वैजापूरला असताना की दिवे लावली नाही, म्हणजे तिथलं शून्य काम आहे सगळे. त्याला त्याला म्हणजे तशी मनमनी तर आम्ही चालू देणार नाही, कारण मागेल त्याला काम आहे आणि शासन त्याला बजेट बी देतं. पण विषय काय आहे, रोजगार हमी योजनेला बदनाम करण्याचं काम अशा बीडीओच्या माध्यमातून होतं. आता एकीकडे मस्त जर तुम्ही टाकत नसेल तर त्या शेतकऱ्याला लाभ मिळत नाही, त्याच्यात बदनामी सरकारची होती, लोकांचा रोष वाढतो शासनावर की बाबा पैसे भेटत नाही, पैसे भेटत नाही. मस्त जर जनरेट केली नाही तुम्ही, लोकांचा मस्त झिरो केलं तर कसे पैसे भेटणार त्या लोकांना? याच्यावर काय होतं, परिस्थिती लोकांचा रोष वाढतो. त्यामुळे बीडीओ साहेबांना सांगा की बाबा ज्या लोक पात्र आहे हा पत्र नाही बरं का, जे लोक पात्र आहे त्याला अं, नियमानुसार चौदा दिवसाच्या आत, एकवीस दिवसाच्या आत प्रशासकीय मान्यता देऊन टाका म्हणून नवीन प्रस्ताव.
शंभर टक्के बस.
आणि जे पेंडिंग आहे प्रलंबित कामं ते पण
ते पण शंभर टक्के सांगा.
आम्हाला असं वाटलं अजून दोन तीन दिवसात की बाबा काहीतरी पन्नास टक्के होत नाही, काम मार्गी लागले, आम्ही थोडी स्थगिती देऊ पंधरा दिवसासाठी. आणि तसं बी आता आम्ही आम्ही आता इथं हे आमचं शेवटचं उपोषण आहे, आता आम्ही आयुक्ताकडे जाऊन
नाही, आज ऐका, जर नाही हे झाले ना तर आम्ही मी हे सूर राजीनामा देतो, मी येऊन बसतो तुमच्यासोबत.
ऐका नारायण भाऊ, आम्हाला सात आठ दिवसाचा वेळ द्या.
हा, आमच्यासाठी
जे ब- प्रलंबित जे कामं म्हणतात,
नाही झाले करा ना.
नाही झाले तर परत बाबा.
नाही साहेब, आम्ही ज्या दिवशी पत्र दिलं निवेदनाचं आम्हाला सांगतो एका महिन्यापासून मी पंचवीस अकरा बीडीओ साहेब भेट गेली. साहेब माझ्यासोबत की शेतकरी जे चक्रा मारवले सहा सहा महिने झाले त्याचं, तर त्याची टिप्पणी तयार झाली, टी एस पण केलं, पंचवीस अकरा टी एस केले तुम्ही, तरी बीडीओ साहेब भेट बीडीओ साहेबांनी एस केली नाही. कशामुळे केली नाही? करायला पाहिजे ना. जे लोकांनी झाडं आणून ठेवली, पण इकडून इकडून झाडं जर लावले आम्ही आधी आता, तर तुम्ही काय म्हणता पुन्हा की जोडे नसताना तुम्ही झाडं कशी लावली? झालं उधळलं त्या शेतकऱ्याचं काम, ते झाडं वाळून चालली आणि आता अं, हिवाळा आता संपला की नंतर उन्हाळा लागणार, कधी झाडं शिजवणार शेतकऱ्याचे? कमीत कमी ज्या लोकांच्या हाय मागणी दिलं पाहिजे ना करून, काय अडचण आहे? नाही तर मग तिथं डायरेक्ट एक अ, पत्रक लावा की बाबा इथं शेतकऱ्यांचे परत शिवकरला जाणार नाही, काम मार्गी लावलं जाणार नाही. आम्ही सांगतो शेतकऱ्यांना उद्या देऊ नका, काम होणार नाही.
वरती बसा.
वर बसा. सर, वर बसा.
वर बसा.
बरं कसं
हे होतो नारायण भाऊ, आमच्यासाठी तुम्हाला.
ऐकून घ्या.
नाही, शंभर टक्के तुमच्या तुमच्या विनंतीलाच मान देऊन आम्ही उपोषण स्थगित करू, पण मागण्या आमच्या पूर्ण झाली नाही. आम्ही येस येस नाही काही नाही.
शंभर टक्के मागण्या पूर्ण
आणि राहिला विषय मस्त राहायचा तर आम्ही ज्या दिवशी निवेदन दिले दा- तेव्हाच तुम्ही सांगितलं होतं आम्ही मस्त चालू करणार म्हणजे ठीक आहे बाबा, का- काढलं केले काही
ते बी आम्ही सकाळी बोललो. नाही, नाही, नाही. बघा. त्या अडचणी. काढले बिन दोनशे दोनशे मास्टर गेले.
जवळपास हजार असे मस्त, पण ते साईडमुळे ते
ते होईल ना की उद्या निघते की परवा निघते त्याच्यानंतर निघते. आणि तो स- बुधवार गुरुवारचा बारका साहेब तुम्ही स्वतः बोला.
तो नाही, तो नाही.
व्हिडिओ साहेब म्हणतात की मुहूर्त नाही, त्यांनी काय सांगितलं बुधवार गुरुवार मस्त आणा म्हणते, असं की नियमात नाही की बुवा
नाही, तो विषय नाही.
नाही, नाही, ते कशासाठी सांगितलं?
रविवारचं शनिवारचं.
रोजगार सेवक काय म्हणले ते आम्हाला की बाबा आमच्याकडे लोकं मध्येच घेऊन येते.
हे कुठेतरी लाईन लागायला- हा,
त्याचं म्हणणं काय बाबा तुम्ही सगळं म्हणजे लाभार्थी काय म्हणतो आमचे गुरुवार
ते काय ठरवलं त्यांनी की वेळेत अधिकाऱ्याचे सह्या झाल्या पाहिजे, वेळेत मस्ट दाखल झाले पाहिजे, त्यामुळे ठरवलं होतं ते.
हा, सर.
घेऊन येतो म्हणजे काय?
नाही नाही ते नाही, हे रोजगार सेवक काय म्हणतो? अरे त्याचं तसं नाही.
रोजगार सेवकाची लाड बंद करा, थोडंसं नियमानं कामं सांगा त्याला बी, आणि तुम्ही बी थोडंसं व्यवस्थित सगळेजण करा बाबा, कारण काय होणार
हे रोजगार सेवकाची हलगर्जी आपण थोडीशी ती मिटिंग घेऊन त्याला जरासं व्यवस्थित सांगा आणि त्याला म्हणा तुमच्यावर सुद्धा जबाबदारी ती निश्चित केली जाईल म्हणा.
सगळं उपोषणाला बसल्यावरच घ्यावं लागतं साहेब. याचं काय तुमच्या अधिकारानं कधी कळलं तुम्हाला मग?
आता व्हिडिओ साहेबांनी
जीवनाचीच वाट पाहतात लोकांची.
नाही नाही असं कसं.
हे तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही आधीच करायला पाहिजे. तुम्हाला तीन तीन पत्र काढले तुम्ही, त्या बीडीओनं तुम्हाला एक उत्तर दिलं नाही राव, लाजा वाटायला पाहिजे साहेब तुम्हाला. काय कामाचे तहसीलदार ते मग?
मुळे माझ्या मुलीचं लग्न लांबलं बरं का साहेब, यायच्यामुळं यायना मला नोटीस दिलं होतं.
काय ते काय पाहते?
कधी येणार होते पण आलते काही चोरून जायला वाटासाठी मागेल होतं, काल येणार होते, आले नाही. हो पहिला पंचनामा माझ्याकडे आहे.
जनसामान्य
हा, हे बघ, हे पहिलं.
ठीक आहे ना, हा.
यायचं पहा काय या
आणि त्यांना पंचनामा करेल पहा आता पहिले.
साहेब, इंडिव्हिज्युअल तर ते विचारतच नाही.
वाकडं का? बरं.
त्याची बी समस्या
इंडिव्हिज्युअल.
हा, आता तुम्ही येणार होते.
बर- बरं,
एकटं पडेल त्याच्यामुळे मला बोलायला जात नव्हतं.
नाही नाही, कायच एकटं याला एका माणसाची ताकद माहित नाही.
नाही हो साहेब, बरोबर आहे. त्याचं म्हणणं आहे, एकट्या एकट्यावर प्रेशर येते.
एका माणसाची ताकद तुम्हाला माहित नाही.
हा, ते झालं ना.
गांधीजी एकटेच होते.
हा.
मीच बसणार होतो आता.
गाडी घेऊन निघायचे.
आज मीच बसणार, त्यालाच म्हणणार होतो मी आता. मग का नाही आले काल? येणार काल देऊन नोटीस पाठवलं. माझ्या मुलीचं लग्न लांबून घेतलं याच्यामुळं.
बघा किती कशाला हे हे भावडीच नसते.
या पाच तारीख धरण होत नाही मुलीची.
ताणतणाव वाढ राहिले.
काय दुसरं?
काय कि- किती दिवस कोणी महिना
तेव्हा शपथ नेपाळ नेपाळशिवाय पर्यायच नाही.
मग
हे जेव्हा- हे आवश्यकता नाही आहे, ते ते बरोबर
आवश्यकता आहे.
पहिला बघा दादा, पाच तारीख दिली होती, पाच तारखेला तर नाही आली.
हा उद्रेक उठणार आहे.
मग आली त्या तेवीस तेवीस तारीख नाही आली.
चल एक स्मरणपत्र घ्या. आता नाही आले ना तर काय करा सांगतो तुम्हाला ऑन कॅमेरा.
येऊ मग.
हो साहेब, धन्यवाद.
हा, तुम्ही या, काय अडचण नाही.
चला.
ते एजम एजम साहेबाला सांगा, ते खालच्या डेप्युटेशनवर विषय तिथल्या पत्राला विषय पत्र बित्र काढून करा म्हणून.
हा, जा समस्या घेऊन यासाठीच आपल्याला बसविले सरकारने.
एजम साहेबाला निरोप द्या पण तेवढा.
हो.
पत्र पत्र दाखवण्या सर.
हा. कोणतं?
काय म्हणतो?
तुमचं पत्र देल, तुमचं पत्र तुमच्याकडे आहे. माझ्याकडे नाही.
लाईव्ह आहे ना चालू?
नाही, माझ्याकडे नाही, माझ्याकडे नाही, तुमच्याकडे दिलं काही बॅग आहे.
करा साहेब, घ्या गरीब दुबळ्याचा आशीर्वाद घ्या.
ओके.
सगळ्या गोष्टी पैशांनी होतो.
मी प- मी मी काल तुमचा माणूस आता तर पैसे करता गेला नाही म्हणून.
तुम्हाला भेटतो आम्ही दोन तीन दिवस वेळ आहे तुमच्याकडं. आम्ही उद्या परवा त्याला तुम्हाला तीन दिवसात तेवढं बरोबर बरं का? नाही, ऐका ना, आम्ही या पहा, या.